नमस्ते मित्रांनो, तू ही रे माझं मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. अर्णव आणि ईश्वरी यांचं लग्न नुकतंच पार पडलं आहे. त्या आता लग्नानंतरचे सर्व विधी पूर्ण करायचे आहेत, पण अंजलीला खूप टेन्शन आहे. तिला असं वाटतंय की राकेश लग्नाला आलाच नाही आणि त्याचा फोन लागत नाही आहे. तो कुठे आहे ह्याची तिला सतत चिंता सतवत आहे. अंजली सतत राकेशचा फोन येण्याची वाट पाहत असते, पण राकेश तिचा फोन उचलत नाही. उलट त्याला अंजलीचा फोन आल्यावर चिडचिड होते. अंजली खूप प्रयत्न करते, पण राकेश एकही कॉल उचलत नाही आहे. ह्यामुळे अंजली खूप नाराज होते. हे सगळं अविनाश मामा मात्र पाहत असतो. त्याला वाटतं की आजही नाराज आहे, आजीही नाराज आहे आणि वल्लरी तर मात्र काही करणारच नाही. त्यामुळे अंजलीला आता मला खुश करावं लागेल. अंजली राकेशचा विचार करत असते, पण अविनाश मामा तिला खोटं सांगतो की अगं राकेश बाहेरगावी डोंगराळ भागात कामानिमित्त गेलेला आहे. तो म्हणतो, अंजली राकेशचा कॉल आला होता, तू नाराज होऊ नकोस. आता आपल्याला जावई बापूची खबर मिळाली आहे ना, चल लवकरच पुढचे विधी पूर्ण करू. अंजली म्हणते, ठीक आहे मामा, मी आता सर्व विधी हे पूर्ण करते. आता अंजली सर्व विधी पार पाडण्यासाठी तयारी करते. चिंटू आणि ईश्वरीचं यांना एकमेकांसोबत सुखी संसार कसा करायचा हे शिकवण्यासाठी मी प्रयत्न करते. ईश्वरी थोडी नाराज आहे, त्यामुळे तिला समजावून सांगावं लागेल, पण आजीचा राग शांत करायचा आहे आणि ईश्वरीला या घराची सून म्हणून स्वीकारायला तिला लावायचं आहे. वल्लरी मामी तर मात्र काहीच करणार नाही, पण ती ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. अंजली सर्व तयारी करते आणि काही दिवस असेच निघून जातात. इकडे ईश्वरी अजून माहेरी गेलेली नाही. नम्रता तिचे कपडे आणि इतर सामान आणते. आता 5 परतवणीचा कार्यक्रम आहे, त्यासाठी ईश्वरीला माहेरी जावं लागेल. दरम्यान राकेश अंजलीला फोन करतो. अंजलीला म्हणतो, काय हो, ईश्वरी आणि अर्णवचं लग्न झालं, पण तुम्ही लग्नाला आला नाहीत, अचानक कुठे गेला होतात? मी ते इतके दिवस फोन करते, पण तुम्ही एकही कॉल उचलला नाही. राकेश मनात म्हणतो, ईश्वरी आहे ना तिथे, मी त्या घरात कसं जाऊ?
माझी ही बिनडोक बायको अंजलीला फक्त ईश्वरी आणि अर्णवचं लग्न करायला मज्जा वाटली. आता माझे पैसे संपले आहेत. मला वाटलं ईश्वरी लॉजवर भेटेल आणि मी तिला ब्लॅकमेल करून पैसे मिळवेन, पण लॉजच्या खर्चात माझे सगळे पैसे उडाले. अर्णवने माझी सगळीकडून कोंडी केलेली आहे. आता अंजलीकडूनच पैसे घ्यावे लागतील. तिचे दागिने चोरून मी पैसे मिळवेन आणि त्याचा आरोप सगळा मी ईश्वरीवरती टाकेन. मग अंजलीला खूपच नक्कीच खात्री होईल आणि ती नक्कीच ईश्वरीला घराबाहेर काढून टाकेल. राकेश अंजलीला म्हणतो, अगं अंजली, ईश्वरी माहेरी जाणार आहे, मी तिथे येऊन काय करू? आपल्याला लग्नावेळी 5 परतवणीचा कार्यक्रम झाला होता, तसाच ईश्वरी आणि अर्णवचा करणार आहे. अंजली म्हणते, हो बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली. लवकर घरी या, आपल्याला खूप तयारी करायची आहे. ईश्वरीला माहेरी पाठवायचं आहे आणि आपल्याला तिथे जायचं आहे. राकेश म्हणतो, हो अगं राणी सरकार, मी लवकर येतो. राकेशला आनंद होतो. तो विचार करतो, ईश्वरी माहेरी जाईन, मी अंजलीच्या घरी जाईन, तिचे दागिने चोरेन, पैसे मिळवेन आणि ईश्वरीला भेटून अर्णवबद्दल खोटं सांगेन. राकेशचं नियोजन सुरू आहे. इकडे ईश्वरी आणि अर्णव सुप्रियाच्या घरी माहेरी येतात. नम्रता खूप आनंदात होते आणि म्हणते, जीजू तुम्ही इशूला घरी घेऊन आलात. इशू, अर्णव जीजू तुला नक्की खुश ठेवत असतील. अर्णव हसतो आणि ईश्वरीला चिडवतो, इशू तुझी बहीण खूप चिडखोर आहे, सतत फटकन बोलते. ईश्वरी रागाने त्यांच्याकडे बघते आणि नम्रताला मात्र खूप हसू येतं. आकाशही तिथे असतो. आकाश आणि नम्रता खूप गप्पा मारतात आणि त्यांच्यात मैत्री वाढते. आता लवकरच ती मैत्री ही प्रेमात बदलणार आहे. 5 परतवणीच्या कार्यक्रमासाठी ईश्वरी आणि अर्णव तिथे असतात. अर्णव म्हणतो, ईशू तू इथेच थांब, मी आकाशला घेऊन काही भेटवस्तू आणि कपडे आणतो. ईश्वरी सुप्रिया आणि बाबांना भेटते. बाबांना राकेशचं खरं रूप माहिती आहे, पण त्यांनी ईश्वरीला अजून काही सांगितलं नाही. राकेश या संधीचा फायदा घेऊन तिथे येतो आणि ईश्वरीला म्हणतो, मला तुझ्याशी खास बोलायचं आहे.
ईश्वरी म्हणते, राकेशजी मला माफ करा, माझं लग्न घाईने झालं आणि तुमचं मन मी दुखावलं आहे. राकेश मग तिला बाजूला बोलवून घेऊन सांगतो. सुप्रिया संशय येते आणि संजय राकेशकडे रागाने बघतो. ईश्वरी विचारते, बाबा काय झालं? सुप्रिया म्हणते, काही नाही, काळजी करू नकोस. तर राकेश मनात घाबरतो आणि म्हणतो, ह्या म्हाताऱ्याला तर माझे सगळे अपघात माहिती आहे, त्यामुळे तो असा रिॲक्ट होत असेल. तर ईश्वरी गच्चीवर घेऊन जातो आणि तेव्हा त्याला फोन येतो. काही लोक त्याच्याकडे व्याजाचे पैसे मागतात आणि धमकी देतात. ईश्वरी खाली येते आणि बाबांना भेटते. बाबा तिचा हात धरून हातात, अर्णव तुझ्यासाठी योग्य आहे हे ईश्वरीला तर मात्र काही कळतच नाही. राकेश गच्चीवर अंजलीशी फोनवर बोलत असतो आणि म्हणतो, अंजली तू टेन्शन घेऊ नको, मी लवकर येतो. ईश्वरी हे ऐकते आणि राकेशचं खरं रूप समजतं. तो म्हणतो, मी ईश्वरी आणि अर्णवला सुखी ठेवणार नाही. अंजली माझी बायको आहे, पण मी तिला कधीच मानलं नाही. मी तिला जीवे मारण्याचा प्रयत्न करेन. ईश्वरीला धक्का बसतो. ती राकेशला कानाखाली लावते आणि म्हणते, मी अर्णव सरांना ओळखायची चूक केली. तुम्ही इथून निघून जा, नाहीतर मी सर्व सांगेन सगळ्यांना. सुप्रिया आणि आत्या राकेशला हकालपट्टी करतात. आत्या म्हणते, तुला मी मुलासारखं वागवलं, पण तू ईश्वरीचं वाटोळं करायला निघालास. अर्णव आणि आकाश भेटवस्तू घेऊन परत येतात. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आहे, पण ती अर्णवला काही सांगत नाही. ती त्यांच्याशी चांगलं वागते आणि प्रेमाने त्यांना एक प्रेमाचा असा एक घास भरवते. अर्णवही तिला प्रेमाचा घास भरवतो आणि विचार करतो, ईश्वरी आज अशी कशी काय बदलली आहे. ईश्वरीला समजतं की तिने अर्णवला चुकीचं समजलं. ती त्यांची माफी मागते आणि त्याला पती म्हणून स्वीकारते. राकेश मात्र मनात ठरवतो, मी ईश्वरी आणि अर्णवला सोडणार नाही. अंजलीचा वापर करून मी त्यांना वठणीवर नक्कीच आणेल. पाच परतवणीचा कार्यक्रम होतो आणि अर्णव ईश्वरी स्वागत होतं. आत्या अर्णवची माफी मागते आणि म्हणते, ईश्वरीला तुम्ही सुखात ठेवा.
ईश्वरीला अर्णवचं खरं रूप समजतं आणि त्यांचा सुखी संसार सुरू होतो. पण इकडे राकेश हा तर मात्र काहीतरी वेगळ्याच ह्याच्यामध्ये असतो. त्याला मात्र खूप राग आलेला असतो. तो ठरवतो की आम्ही आता ह्या दोघांना अजिबातच सोडणार नाही. आता पुढे मी काय करतो हे मात्र तुम्ही बघाच. तो स्वतःशीच त्याच्या मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बोलत असतो. त्याला मात्र एकच माहिती असतं की आता तो त्याच्या बायकोची वापर करणार आहे आणि अर्णव आणि ईश्वरीला एकमेकांपासून लांब करणार आहे. त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये ईश्वरी हवी होती, पण मात्र ती त्याला भेटली नाही आणि ईश्वरी ही अर्णवची झाली. ह्या गोष्टीचा तर त्याला अजूनच राग आलेला असतो. इकडे अर्णव हा मात्र खुश असतो की ईश्वरीने त्याला पती म्हणून स्वीकारलं, त्याला प्रेमाने घास भरवला. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तर अर्णव हा हरपून गेलेला असतो. तर इकडे ईश्वरी ही तर मात्र तिलाच गिल्ट येतं की मी अशी कशी काय अर्णव सरांसोबत वागू शकते. त्यांनी माझं भलं बघितलं, पण मात्र मी त्यांच्याशी खूप विचित्र अशी वागली आहे. हे असं मला वागायला नको होतं, पण मी त्यांची माफी मागेन. तर दुसरीकडे राकेश हा मात्र चिडलेला असतो. पण राकेश आता पुढे काय करतो, अंजलीला कसं फसवतो आणि अर्णव त्याला कसं रोखतो हे पाहणं रोमांचक ठरेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तू ही रे माझा मितवा ह्याचे डेली अपडेट्स मिळत राहतील. आणि त्यासोबत ह्या व्हिडिओला लाईक करा.